नमस्ते, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. बघा, आता संत्र्याचं सीझन चालू आहे. तिथे मी 2 संत्रा घेतलेत. आज बर्फी बनवते मी याची. तर आता पहिले मी चांगलं स्वच्छ धुवून घेतले, संत्र्याला धुवून आणि पुसून घेतलंय. आता याचं वरचं मी सालपट थोडंसं खिसून घेणार आहे किसणीने, दोन्ही पण संत्र्याचे. हे बघा, आपल्याला हलकं हलकंसं खिसायचं, जास्त जडपासून नाही खिसायचं, नाही तर मग आपली बर्फी कडू कडू लागेल. हे बघा, असं काढून घेतलंय मी. आता इथं मोसंबी आपण सोलून घेऊया चांगली. याच्यावरचे सालपटे काढून घेते मी सगळे. हे बघा, असं काढून घेतले मी सर्व सालपटं. आता याला मधून कट करते मी. हे बघा, आणि ह्याच्यामधले आपल्याला हे बिया काढून टाकायच्यात, बिया काढून टाकायच्या सगळ्या असं. आणि याचा गर काढून घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा, असं काढून घेतलाय मोसंबीचा गर. आणि हे पण आपण याच्यात टाकूया आता. आणि याला आपण चांगलं आता शिजवून घ्यायचं आपल्याला मोसंबीचा गर. हे बघा, आपलं मोसंबी चांगली अशी थोडीशी नरम झाली आहे. आता याच्यात साखर टाकायची आहे. साखर आणि हा कलर आहे ऑरेंज, आणि थोडासा लिंबूचा रस. आणि याला मिक्स करून घ्यायचंय चांगलं, आणि चांगलं शिजवून घ्यायचं आपल्याला. हे बघा, चांगलं असं मी याला शिजवून घेतलंय. आता इथे मिल्क पावडर घेतली, पण टाकायची आपल्याला. आणि इथे बघा, खोबऱ्याचा बुरा घेतला, हे पण टाकून चांगला आता मिक्स करून घ्यायचा आहे. हे बघा, चांगलं परतून घ्यायचं आपल्याला याला मिक्स करून. हे बघा, थोडंसं तूप टाकते आणि आता मिक्स करून घ्यायचं आपल्याला. हे बघा, इथं खोबऱ्याचा बुरा आणि मिल्क पावडर टाकून मी इथं 5 मिनिटं असं शिजवून घेतले. आता याला आता काढून घेऊ आपण. इथं बघा, प्लेट घेतली, प्लेटला मी तूप लावून घेतले, लहानच प्लेट घेतली. आता याच्यात टाकायचं आपल्याला हे चमच्याने चांगलं असं पसरून घ्यायचंय, सगळीकडून असं पसरून घेऊ. हे बघा, असं पसरून घेतले मी चांगलं. आता याला थंड होऊ देते आणि याच्यावर मी आता ड्रायफ्रूट लावून घेते बघा, काजू बदाम. आणि नंतर थंड झालं कट करणार आहे मी बर्फी. हे बघा, थंड झालं आता मी कट करून घेते. जसं तुम्हाला पाहिजे असे लहान बारीक पीस तसे कट करा. हे बघा, असं करून घेते मी. हे बघा, किती मस्त कट करून घेतलेत मी बर्फीचे पीस. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा, इंस्टाग्रामवर फॉलो करा.